नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ना केळ फुलाची ना भजी करणार आहोत. आमच्या कोकणामध्ये ह्याला कोका म्हणून पण बोलतात. त्याचे एक पान आहे ना ते काढून टाकायचं आणि ही फुलं घ्यायची आहेत. ती ही फुलं ना अजूनसुद्धा सफेद असतात, काय अशी थोडीशी लालसरवाली पण असतात. ती साफ कशी करायची, त्याचा हा भाग आहे ना हा आपल्याला काढून टाकायचा. हा शिजत नाही, हा प्लॅस्टिकसारखा टणकच राहतो, म्हणून ह्याला काढून टाकायचा आहे. आणि हा एक त्याच्यामध्ये दोर असतो तो पण काढायचा आहे. हा ना तुरट असा असतो कडवटसारखा, मग भाजी केली तुम्ही भजी केली तर ती कडवट होते, म्हणून हा दोर आहे ना तो पण काढायचा आहे. अशा पद्धतीने ना हे केळफूल आहे ते साफ करून घ्यायचं आहे. ही फुलं निघतील ना एवढी काढून घ्यायची आपल्याला. जेव्हा नंतर कोवळा भाग निघेल ना तो आपण कापून घेणार आहोत. कोवळा भाग आहे तो कापून घ्यायचा बारीक असा आणि पाण्यात टाकायचा. केळफूल आहे ना ते आपले साफ करून असं चिरून घेतले आणि एक 2-3 वेळा मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. याच्यातलेच आता मी एक वाटी केळफूल घेणार आहे भजी करण्यासाठी आणि बाकीच्याची ना मी भाजी बनवणार आहे. हे कापून ना पाण्यात ठेवायचं म्हणजे ते काळं पडत नाही. आणि कापून रात्रभर पाण्यात ठेवलं ना आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी केली ना तरी पण चालते, म्हणजे ह्याच्यामध्ये जो चीक असतो ना तो सर्व निघून जातो पाण्याबरोबर. केळफुलाची भजी करणार आहे, त्याच्यासाठी इथे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ आहे. त्याच्यामध्ये मोठा एक चमचा तांदळाचं पीठ, हे आपलं एक वाटी केळफूल, बारीक चिरलेला एक कांदा, एक 2 ते 3 चमचे कोथिंबीर, 2 पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या आहेत, 5 पाकळ्या लसूणच्या आहेत आणि थोडंसं आलं आहे, याचा ठेचा करायचा. हा केलेला ठेचा आहे तो एक चमचा घालायचा. एक चमचा घरचा लाल मसाला, मिरची पण घातलेली आहे ना म्हणून मी इथे एकच चमचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही पाहिजे तर इथे 2 चमचे पण मसाला वापरू शकता, मिरची नाही वापरलीत ना तर. अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आपलं केळफूल आहे ना ते धुतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये पाणी आहे म्हणून आधी आपल्याला असं सुकंच असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून आपण जसं भजीला भिजवतो ना त्याच पद्धतीने ह्याला भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना मिरचीचा लसणीचा ठेचा घालायचा, खूप टेस्टला छान लागते भजी. नक्की एकदा तुम्ही करून बघा. कधी तुम्ही जर केळफुलाची भजी केली नसेल ना तर नक्की एकदा करून बघा आणि आवडली तर लाईक करा. आणि तुम्ही अजून काय काय ह्याच्या डिश बनवता ना ते मला कमेंट करून सांगा. असं घट्टसर असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि एक 2-3 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आणि तेल गरम करायला ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि तेल आहे ते चांगलं व्यवस्थित असं आपल्याला तापून घ्यायचं आहे. आपलं चांगलं तापलंय, भजी काढायची. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही लहान मोठे सोडू शकता. थोडासा बारीक करायचा आणि भजी चांगली तळून घ्यायची. लावायचा नाही, लगेच झारा लावला ना तर मग झाऱ्याला ना ते पीठ चिकटतं, म्हणून थोड्या वेळाने लावायचं.
आणि अशी सर्व साईडने व्यवस्थित अशी खालीवर करत खरपूस अशी त्याला तळून घ्यायची. गॅस मोठा ठेवला तर वरून तुम्हाला लाल वाटतील आणि आतमध्ये मग कच्चेच राहतील, म्हणून गॅस बारीक करायचा आणि चांगली तळायची. एकदम पण तुम्ही बारीक गॅस ठेवलात ना तर ते तेलकट होतात भजी. मी एक 4 ते 5 वर्षापूर्वी केळफुलाच्या भजीचा व्हिडिओ शेअर केलेला होता, पण ते अख्खे अख्खे फुलाचीच मी भजी केली होती बेसन पिठामध्ये बुडवून, ते पण छान कुरकुरीत लागतात असे. नक्की एकदा तुम्ही ह्या अशा पद्धतीने करून बघा. आपले चांगले खरपूस असे तळून झालेले आहेत, मस्त त्यांना गोल्डन असा कलर आलेला आहे. त्यांना काढून घ्यायचे, या झाऱ्यामध्ये काढायचे म्हणजे चांगले व्यवस्थित असे तेल त्याचं ना नितळलं जातं. लगेचच भजी एकावर एक टाकायची नाहीत, एकावर एक टाकले ना ते तेलकट होतात. हा झारा आहे ना असं वाडग्यात ठेवून द्यायचा, म्हणजे तेल आहे ना ते खाली पडतं. आणि दुसरे सोडायचे. तुम्ही ह्या भजीसाठी उभा कांदा पण चिरू शकता, पण मी आता आपली केळ फुलं बारीक कापलेली होती ना, म्हणून मी असा छोटा छोटा बारीक कापला ना, असे खालीवर करायचे. आपले हे दुसरे भजी तळून होईपर्यंत ना पहिले भजी आहे ते तेल नितळवायला ठेवून द्यायचे. काही पेपर बिपरवर टाकायची गरज नाही, असे तर झाऱ्यात ठेवले ना चांगले तेल नितळतं. कोणताही पदार्थ तेलाचा आहे ना तुम्ही एकदम बारीक गॅस करून तळलत ना तर तो तेलकट होतो, म्हणून थोडासा मीडियममध्ये ठेवायचा आणि करायचा. असेच भजी खाण्यासाठी करणार असेल ना तर त्याच्याबरोबर एक मिरची पण घालायची बघा, अशी तोंडी लावायसाठी. मध्ये तिला चिरा द्यायचा, जर तुम्ही मध्ये चिरा दिला नाहीत ना तर ती फुटणार आणि अंगावर उडणार. मग तिला मी मध्ये चिरा देऊन थोडंसं मीठ घातलेलं. ते चांगले खरपूस असे तळून झालेले आहेत. ते पहिले भजी आहेत ते काढून दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचे आणि ह्यांना काढून घ्यायचे. असं तेल चांगलं व्यवस्थित असं नितळून घ्यायचं आणि नंतरच आपण दुसऱ्या भांड्यात हा झारा असाच ठेवून द्यायचा. अशा प्रकारे आपले सर्व भजी आहेत ना ते करून झालेले आहेत. आजचे जर तुम्हाला केळ फुलाचे भजी आवडले तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.